सामाजिक न्यायमंत्री आणि पालकमंत्री संजय शिरसाट नव्या वादात अडकण्याची शक्यता आहे. शिरसाट यांना वेळ नसल्याने चक्क उपोषणकर्त्यालाच त्यांनी घरी बोलावलं. एखाद्या मंत्र्याच्या घरी जाऊन उपोषण सोडण्याची कदाचित ही पहिलीच वेळ असावी. मंत्र्यांना उपोषणकर्त्यांकडे जायला वेळ नाही का, अशा चर्चा या निमित्ताने सुरू झाल्यात.
मंत्री संजय शिरसाट पुन्हा वादाच्या भोवऱ्यात. उपोषण सोडण्यासाठी उपोषणकर्त्याला थेट घरी बोलावलं. विरोधकांकडून संजय शिरसाटांवर टीकेची झोड. छत्रपती संभाजीनगरचे पालकमंत्री संजय शिरसाट पुन्हा एकदा वादाच्या भोवऱ्यामध्ये येण्याची शक्यता आहे. या वादाचं कारणही तसंच आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील कन्नड तालुक्यातील शेतकरी संदीप सेठी शेतकऱ्यांच्या मागण्यांसाठी गेली नऊ दिवस उपोषण करत होते. जोवर संजय शिरसाट उपोषणस्थळी भेट देत नाहीत तोवर उपोषण मागे घेणार नाही असा पवित्रा त्यांनी घेतला होता. मात्र ज्याची अपेक्षा त्यांना होती त्या उलटच झालं. त्याचं झालं असं की कन्नड तालुक्यात संदीप सेठी यांचं नऊ दिवसांपासून उपोषण सुरू होतं. पंजाबच्या धर्तीवर शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्याची मागणी त्यांनी केली होती. संदीप सेठी यांचं उपोषण सोडवण्यात अधिकाऱ्यांना अपयश आलं. पालकमंत्र्यांच्या आश्वासनानंतरच आपण उपोषण सोडू अशी अट त्यांनी घातली. पालकमंत्री शिरसाट व्यस्त असल्यानं सेठींना शिरसाटांच्या घरी बोलावण्यात आलं. रुग्णवाहिकेतून संदीप सेठी शिरसाटांच्या घरी पोहोचले आणि शिरसाटांसोबत चर्चेनंतर त्यांनी उपोषण मागे घेतलं.
आणि प्रशासकीय अधिकारी ही माझ्यामुळे दिवाळी साजरी करू शकत नव्हते. त्यांनी मला त्याबद्दल म्हणजे मागणी केली की बा उपोषणस्थळी जर पालकमंत्री साहेबांना येण्यासाठीच ते व्यस्त असल्यामुळे येऊ शकत नाही, तर आपण जर तोडगा काढत जर त्यांच्याकडे गेलो तर त्याच्यामध्ये काही वावगं आहे का? सर्व शेतकऱ्यांची दिवाळी काळी होऊ नये यामुळे मी तो तिथे जाण्याचा निर्णय घेतला.
या संपूर्ण प्रकारानंतर शिरसाटांवर टीका सुरू झाली आहे. पालकमंत्री शेतकरी प्रश्नाबाबत असंवेदनशील असल्याची टीका शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या अंबादास दानवेंनी केली आहे.
उपोषणाला बसण्याचा अधिकार शेतकऱ्याचा आहे, पण एक आश्चर्य आहे, हे उपोषण सोडवायला पालकमंत्र्यांनी जायच्या ऐवजी पालकमंत्र्यांनी त्याला इकडे बोलवून घेतलं त्यांच्या घरी साठ किलोमीटर आणि तिथं उपोषण सोडलं. मला असं वाटतं शेतकऱ्यांच्या भावनाची ही कदर आहे का? एक तर सोडून आहे ना, बसू द्या त्याला, कोणीतरी दुसरं सोडवेल, कलेक्टर जाईल, तहसीलदार जाईल. पालकमंत्र्याला उपोषण तर सोडवायचं, पण त्यालाच इकडे बोलवून घेतलं. मला असं वाटतं हे अजब उपराटी पद्धत आहे, शेतकऱ्याच्या भावनाशी खेळण्याचा प्रकार आहे.
तर यात असंवेदनशीलता काय असा सवाल मंत्री संजय शिरसाटांनी विचारलाय. उपोषणकर्त्याची इच्छा पूर्ण करून त्यांचे प्रश्न सरकार दरबारी मांडणं चुकीचं आहे का असंही त्यांनी विचारलंय.
शेवटच्या दिवशी जेव्हा उपोषण सोडायचं होतं त्या दिवशी त्यांनी स्वतः विनंती केली आमच्या तहसीलदारांना की मला उपोषण पालकमंत्र्याच्या हस्ते सोडायचं आहे आणि मला संभाजीनगरला जायचं आहे. म्हणून त्यांनी केलेल्या मागणीनुसार तहसीलदारांनी त्यांना सन्मानाने माझ्याकडे बोलवलं आणि आम्ही बसून जवळपास अर्धा पाऊण तास चर्चा केली. नंतर त्यांनी उपोषण सोडलं. मुळामध्ये त्याचे वडील हे पूर्वी श्रेणीचे आमचे कार्यकर्ते होते, म्हणून त्याचं माझ्याशी असलेलं एक वैयक्तिक टच म्हणा किंवा काय या भावनेतून तो आला होता. त्याच्यामध्ये कोणताही अहमपणा किंवा वेळ नाही असा कोणतीही घटना नव्हती.
मराठवाड्यात शेतकऱ्यांची अवस्था बिकट आहे. शेतकऱ्यांच्या प्रश्नांसाठी कुणी शेतकरी उपोषण करत असेल तर ते गांभीर्यानं घेणं गरजेचं आहे. पण अशा प्रकारे उपोषणकर्त्याला घरी बोलावून उपोषण सोडवणं हे मंत्र्यांना शोभतं का, असा सवाल विरोधक विचारतायत. विशाल करोळे, झी चोवीस तास, Chhatrapati Sambhajinagar.
Zee चोवीस तास.